पुण्यामधल्या हिट अँड रन प्रकरणावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सुनील प्रभू यांनी लक्षवेधी मांडली आणि प्रश्न विचारलाय. पुण्यामधील हिट अँड रन ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. यातील आरोपीने मद्यप्राशन केलेलं होतं, पण या आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये बर्गर आणि पिझ्झा देण्यात आला. या आरोपीवरती काय कारवाई केली याची माहिती सभागृहाला द्यावी अशी मागणी सुनील प्रभूंनी केली होती. प्रभू यांच्या मागणीवरती गृहमंत्र्यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलंय.
येरवडा पोलीस ठाण्याकडून श्रीमंताचा मुलगा म्हणून संरक्षण दिले व पोलीस ठाण्यात त्याला सँडविच, बर्गर आणि बिर्याणी दिली गेली, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि अध्यक्ष महोदय, ही सगळी घटना जी आहे ही संतापजनक आहे. पुण्यामध्ये ही घटना घडते आणि मद्यपान प्राशन करून अशा पद्धतीचं कृत्य करणं हे चुकीचं आणि याच्यावरती निर्बंध घालण्यासाठी सरकार म्हणून येणाऱ्या काळात अशा घटना घडू नये म्हणून नेमकं आपण काय करणार आहोत? या मुलाला विशेष ट्रीटमेंट का दिली गेली? त्याला त्या कस्टडीमध्ये असताना पोलीस ठाण्यामध्ये पिझ्झा बर्गर का दिले गेले? एखादा माणसाने जर ऍक्सिडेंट केला आणि माणूस जिवंत मेला तर त्याला दहा वर्षे शिक्षा आहे, परंतु याला कमी शिक्षा का ठोठवली गेली? आणि असे प्रकार या महाराष्ट्रामध्ये, या शहरामध्ये घडू नये म्हणून येणाऱ्या काळामध्ये सरकार कोणते निर्बंध घालणार आहे?
कारण याच्यामध्ये पोलिसांची चूक कुठे आहे? पहिली चूक ही आहे की ज्यावेळी त्याला तीन वाजता त्या ठिकाणी आणलं त्यावेळी त्याला मेडिकलला लगेच पाठवायला पाहिजे होतं, ते साडेआठ वाजता त्यांनी पाठवलेलं आहे. त्यामुळे दुसरं, अशा प्रकारचा गुन्हा घडला, नॉर्मली ॲक्सिडेंटमध्ये तीनशे चार ए लावतात, तो तीनशे चार ए लावला, पण त्यांनी पहिले वरिष्ठांना कळवायला हवं होतं, पण ते वरिष्ठांना त्यांनी कळवलेलं नाही. वरिष्ठांनी आल्यानंतर तो तीनशे चार एचा तीनशे चार केलेला आहे आणि तो त्याच वेळी केलेला आहे, याचा सगळा रेकॉर्ड हा केस डायरीमध्ये आहे. आणि म्हणून आपली ड्युटी नीट केली नाही या आधारावर त्यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलेलं आहे. यासोबत तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारला त्या प्रश्नामध्ये जवळपास पुण्याच्या भागामध्ये सत्तर पब्सवर कारवाई केलेली आहे, ज्यांनी लायसन्सच्या अटी शर्ती त्या ठिकाणी काही ना काही प्रमाणात अटी शर्तींचं उल्लंघन केलं आहे, अशा सत्तर पब्सचे लायसन्सेस हे त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत.